स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा पैलवान चंद्रहार पाटील यांची पत्रकार परिषद विटात केला धमाका काय म्हणाले तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये विटातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम एच प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सरापेठ बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान ढमाले गार्डीकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरणा आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे तेहतीस काजूकतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा स्पर्धेमध्ये मागचे जे रुस्तुमेन आपण घेतले मागच्या सुद्धा आपण थारची जी जी होती ते मला वाटतं एक आठवडा आधी थार ट्रॅक्टर असेल टू व्हीलर आपण ठिकाणी ती आपण पत्रकार परिषद घेऊन आपण तिथे प्रेस घेतली होती त्याच पद्धतीने आजही आपण एक चार पाच दिवस थोडा उशीर झाला मला तर मागच्या आठवड्यातचही करायचं होतं पण वाहनं उपलब्ध नसल्यामुळं आज आपल्याला थोडं पाच दिवस अगोदर करायची वेळ आलेली आहे पण ह्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे आपला की ज्या ज्या गोष्टी आपण मैदानामध्ये करणार आहोत ज्या जी जी बक्षीस ती बक्षीस आज सगळ्या गाड्या मालकांनी असेल शौकीन्यांना असेल त्यांना त्याच्यापूर्वी त्या बघायला मिळाल्या पाहिजेत यासाठी ही आज आजची आपली आज पत्रकार परिषद आहे आणि अनेक काही गोष्टीचा बदल झाला असेल किंवा काही अजून काही गोष्टी आपल्यावर संवाद साधायचा असेल तर ते एक उद्देश ठेवून आम्ही आजची पत्रकार परिषद बोलवली आहे त्या <laughs> स्वरूप कसं असणार नऊ तारखे स्वरूप आपण पूर्वीही सांगितलेलं आहे की शिवसेना बैलगाडी संघटनेचे पहिलं अधिवेशन आपण सांगली जिल्ह्यामध्ये आयोजित करतोय श्रीनाथ केसरी असं टायटलला ना नाव देऊन श्रीनाथ केसरीचा विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी पार पडणार आहे त्यामध्ये दोन प्रकार आहेत तीन फेऱ्याचं मैदान एक जनरल जनरल पद्धत एक जनरल पद्धती म्हणजे मध्ये सात किलोमीटर गाडी धावून येतील त्यातला विजेता ठरतो तीन फेऱ्याचं मैदानमध्ये तीन फेऱ्या होतात आणि त्यातनं फायनल ठरतो त्याच पद्धतीनं श्वानच्याही स्पर्धा तिथं आपण आयोजित केलेल्या आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जिवायाचे विषय आहेत किंवा शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत गोष्टी आहेत त्या तिथं आपण आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आमचे पक्षप्रमुख एकनाथजी साहेब उदयजी सामंत साहेब दादा शिंदे त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर असे आमचे शिवसेना पक्षाचे अनेक नेते मंडळी ह्या स्पर्धेच्या निमित्तानं इथे उपस्थित राहणार आहेत बक्षीस आज आपण बघितले आहेत की ज्या पद्धतीने मी पक्षाच्या वतीनं बोललो होतो की पहिल्या एक एक क्रमांकाला फॉर्च्युनर असेल तर थार असेल ट्रॅक्टर असेल ट्रॅक्टरच्या अजून एक गाडी पाठीमाग आहे सात ट्रॅक्टर आपल्या ह्या स्पर्धेमध्ये बक्षीसाच्या स्वरूपात आपण देणार आहोत ते तीन जहाज इथे उपस्थित आहेत आणि एकशे पन्नास टू व्हीलर इथं आणण्यात थोडी अडचण असल्यामुळं आपण काही टू व्हीलर इथं बुलेट असतील युनिकॉर्न शाईन ह्या गाड्या इथं आपण सगळ्या आणलेल्या आहेत बक्षीस जे आज आपण बोललेलो आहोत तीच बक्षीस शंभर टक्के देणार आहोत मी आता नाही माझ्या दोन तीन वर्षापाठी आता चौथी माझी स्पर्धा आहे सुरुवातीला एवढंच सांगितलं की उद्देश आमचा गोवन संवर्धन झालं पाहिजे उद्देश एकच गोवन संवर्धन या, या, ही आमची ह्या स्पर्धेची टॅगलॅन ह्या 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 नव्हे तर पूर्ण चारही स्पर्धेची टॅगलाईन आमची हीच आहे की उद्देश एकच गोवन संवर्धन आणि दुसरी एक तुम्हाला आज प्रामुख्यानं गोष्ट सांगायची झालं तर माझी पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी बोललेलं नव्हतो कारण ती पहिल्या स्पर्धेच्या वेळेस आम्ही सुरुवात केलेली होती म्हणजे त्यावेळेस आम्ही रोपटं लावलेलं होतं आणि त्या रोपट्याचं रूपांतर आज माझ्या चौथ्या स्पर्धेमध्ये त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे ते रोप म्हणजे जे रोपटक कुठल्या पद्धतीचं लावलो तुम्हाला थोडक्यात मी सांगतो थो की आज बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून ते शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे अर्थचक्र जे टर्न ओव्हर जो झाला आहे शेतकऱ्यांच्या मध्ये बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये आज जवळजवळ आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून शंभर कोटी रुपयांची उलाढाल या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे म्हणजे एक पॅरले अर्थव्यवस्था ह्या शेतकऱ्यांचे निर्माण होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेतनं आज प्रत्येकाला तुम्हाला आज बातम्यात दाखवत असताना मी तर फॉर्च्युनरच्या मध्ये उभा राहिलोय कडेला दोन फॉर्च्युनर त्या शेजारी दोन थार उभं राहिले आहेत ते सर्वांना दिसते पण या पडद्या पाठीमागची बाजू जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांचं मोठं अर्थचक्र किती आहे त्या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून आज जेवढी बक्षीस मोठी तेवढ्या बैलांची बैलांना किमती जास्त मोठ्या मिळतात आज बक्षीस जर आपण थार किंवा बुलेट पासून सुरुवात केली तर बैला किंमतही तेवढीच मिळणार आहे आज फॉर्च्युनर असेल किंवा फॉर्च्युनरच्या भविष्यात कदाचित पुढे गेलो आपण तर तेवढीच किंमत बैलांना मिळणार आहे आणि जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आज बैलांची खरेदी विक्रीचे जर व्यवहार आपण बघितले तर मी परवा मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होतो त्यावेळेस अगदी पुरावेशी सगळ्या सर्वांसमोर बसलो होतो कशा पद्धतीने ह्या बैल खरेदी विक्रीमध्ये व्यवहार झालेले आहेत पन्नास पन्नास लाख रुपये ऐंशी लाख रुपये पंचवीस अकरा दहा असे अनेक व्यवहार ह्या आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून झालेल्या आहेत आणि खर ह्याचा सर्व फायदा हा शेतकरी टू शेतकरी व्यवहार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतोय ह्या व्यवहाराच्या मध्ये अजून कुठलाही दलाल शेतकरी व्यापारी घुसलेला नाही सरकारची जीएसटी नाही सरकारचा हस्तक्षेप नाही त्यामुळे शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतोय शंभर टक्के फायदा हा गरीब जो खर गोवंशाचं संवर्धन करतोय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मिळतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहील की ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये प्रत्येक दारामध्ये बैल गाय बांधलेली दिसायचा येणाऱ्या काळामध्येही हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल कारण गाय आपण ज्या गायीला गोमाता म्हणून जी पूजा करतो तिचं दर्शन घेतल्यानंतर तेत्तीस कोटी देवांचं जा दर्शन झाल्यासारखं आपण जे मानतो हे येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती पुन्हा एकदा जेवण करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न जे आम्ही केले ते यशस्वी होतील स्पर्धेमध्ये ते साठी आपले लाईव्ह ड्रोन लाईव्ह माझ्या प्रत्येक स्पर्धेला एकच असायची म्हणजे वीस बाय चाळीस ची क्रेनने हँगिंग केलेली एकच स्क्रीन असायची पण ह्या स्पर्धेला मी चार स्क्रीन ठेवलेले आहेत म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी चार स्क्रीन लावून ड्रोनच्या माध्यमात असून किंवा कॅमेऱ्याच्या माध्यमात त्या शेजारी दोन टॉवर निकाल रेषा जे आहे त्या शेजारी दोन टॉवर उभा करून दोन्ही साईडने दोन कॅमेरे असतील वरून ड्रोन म्हणजे ह्यात कुणी करतो म्हणलं तरी कुठली हालचाल करता येणार नाही कारण एवढ्या अॅक्युरेट नंबर एका चार स्क्रीनला दिसून लाईव्ह प्रेक्षक जवळजवळ पंधरा वीस लाख प्रेक्षक लाईव्ह बघणार आहेत हा कार्यक्रम त्यामुळं निकालात काहीच कुणाला शंका शांक, शंका घ्यायला सुद्धा जागा मिळणार नाही एवढी मला खात्री आहे आता मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहे लाखोंची गर्दी होणार आहे तर प्रेक्षक कशा पद्धतीने आपण कंट्रोल करणार मी तशी व्यवस्था केलेली आहे जे श्वान स्पर्धा ती एका बाजूला ठेवलेली आहे परत दोन्ही स्पर्धेच्या मधलं अंतर तीन फेऱ्याचं असेल आणि जनरल पद्धतीचं असेल याचा अंतर मधलं किंवा जे प्रेक्षक वर्ग बसण्यासाठी चार हजार फूट मी जवळ गॅलरी टाकले मारलेली मार आहे तिथं म्हणजे प्रेक्षक जास्त करून बसून या स्पर्धेचा आनंद घेतील त्यामुळं माझा तर अंदाज आहे की काय आज आपण प्रार्थना करू की, की जास्त गर्दी होऊ नये सर्वांना स्पर्धा बघायला मिळात पण जर गर्दी प्रमाणापेक्षा जास्त झाली तर शेवटी माझाही नाही शेवटी आज काय होणार आहे आज मी नव्हे तर ह्या बैलगाडी क्षेत्रातला जी चाळीस चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करते ह्यांना सुद्धा अंदाज बांधता नाही झाला की प्रेक्षक किती येतील आणि गाड्या किती येतील त्यामुळे मी तर आज माझं मला वाटतं माझं दुसरं मैदान आहे चौथं मैदान आहे जे मी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण ते शेवटी प्रेक्षकांनी सुद्धा आज सर्वांनी आपलं मैदान आहे म्हणून तिथं वावरलं पाहिजे कुठलाही गालबोट लागणार नाही कुठलीही तिथं दंगा होणार नाही अशा पद्धतीने प्रेक्षकांची माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढीच प्रेक्षकांची जबाबदारी आहे मैदानाची जवळजवळ ऐंशी टक्के तयारी झालेली आहे बऱ्याचपैकी तुमच्या चॅनेलवर मैदानचीही तयारी दाखवलेली आहे मी आज हिथून की मैदानावर जाणार आहे तिथलीही तयारी तुम्ही बघत मला वाटतं की ऑलरेडी पण झाली चालू झाली चालू झालेली आहे मारायची स्टेज झालेले आहे ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तिथे नव्वद टक्के झालेले आहेत नोंद ही किती नोंद ही सहा तारखेपर्यंत संध्याकाळी राहील सात तारखेला सकाळी बारा वाजता सात तारखेला बारा वाजता लाईव्ह मध्ये लॉट्स काढले म्हणजे चिट्ट्या काढल्या जातील आणि एकदा गट फायनल झाले की परत मग परत नोंदीचा विषय येत नाही त्यामुळे सहा तारखेला संध्याकाळी नोंद थांबेल सगळी लॉट काढल्यावर लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा